नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या Scholar चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण राजमाता जिजाऊ यांच्यावर अतिशय छान भाषण पाहणार आहोत. चला तर मग आपण आपल्या भाषणाला सुरुवात करूयात. राजमाता होता तुम्ही कर्तबगार, राजमाता होता तुम्ही कर्तबगार, म्हणूनच दिली शिवबास तलवार. लावून शब्दांची धार केले शिवबा तयार, तुमचे हे उपकार आम्ही कधी न विसरणार, तुमचे हे उपकार आम्ही कधी न विसरणार. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजनवर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी रेश्मा शिंदे, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर राजमाता जिजाऊ यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. मुघलांच्या राजवटीत खितपत पडलेल्या महाराष्ट्रातील जनतेच्या मनात स्वराज्याचे स्फुल्लिंग पेटवणारी रणरागिणी म्हणजेच मासाहेब जिजाऊ. परक्यांच्या ओंजळीतून पाणी पिण्यापेक्षा स्वतःच्या हातांनी थेंब थेंब पाणी जरी पोटात गेले तरी त्यातून मिळणारा आनंद हा काही वेगळाच. सुलतानांच्या पदरी चाकरी करण्यापेक्षा, आपापसात लढाई करून मरण्यापेक्षा स्वतःचं हक्काचं हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचं बाळकडू पाजण्याचं काम जिजाऊंनी केलं. पोटी जन्मलेला बाल शिवबांना त्यांनी तसं घडवलं, वाढवलं. शिवबांच्या बरोबर खेळणाऱ्या प्रत्येक मावळ्यात त्यांनी शिवबाच बघितला. नव्हे तर त्यांनी तसे त्यांच्यावर संस्कारच केले. यातूनच उभा राहिली स्वराज्यासाठी प्राणांचे बलिदान करण्यास तयार असणारी मावळ्यांची फौज. कोण होत्या या जिजाऊ? सिंदखेडच्या पराक्रमी अशा लखुजीराव जाधवांच्या त्या कन्या. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी सिंदखेड राजा या ठिकाणी जन्मलेल्या. जिजाऊंचा शहाजीराजे भोसले यांच्याबरोबर विवाह झाला. जिजाऊंनी तलवारबाजी, घोडेस्वारी यांचेही शिक्षण घेतले. त्यांच्या पोटी शिवबासारखा छावा जन्माला आला. बाल शिवबाला लहानपणापासूनच त्यांनी स्वराज्याचे स्वप्न दाखवले. महाभारतातील, रामायणातील आदर्श कथा सांगून आपला शिवबा लोककल्याणकारी, प्रजाहितदक्ष राजा कसा होईल याकडेही त्यांनी लक्ष दिले.
छत्रपती शिवाजी महाराज ज्या ज्यावेळी युद्ध मोहिमेवर जात त्यावेळी स्वराज्याच्या कारभारावर मासाहेब लक्ष ठेवून असत. शिवाजी महाराजांसोबत बाल संभाजींना पराक्रमी घडविण्याचे मोठे कार्य त्यांनी केले. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. पुन्हा एकदा मासाहेब जिजाऊंना माझा त्रिवार मानाचा मुजरा. एवढे बोलून मी माझ्या वाणीला पूर्णविराम देते. जय जिजाऊ, जय जय जिजाऊ. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. पुन्हा भेटूया नवीन भाषणासह. धन्यवाद.